मी आरोप करत नाही वस्तुस्थिती ही आहे की निलेश गायवाल हा भारत सोडून पळून गेलेला आहे आणि त्याला पासपोर्ट कोणी दिला हा महत्वाचा प्रश्न आहे ज्या अधिकाऱ्यांनी पासपोर्ट दिला त्या अधिकाऱ्याची सखोल चौकशी झाली पण आणि त्याला कुठल्या नेत्यांनी शिफारस दिली त्याची चौकशी झाली पण जर गृह खात्याने जर मनापासून काम करायचं ठरवलं आणि त्याला जर, जर विरोधक कसा आपण विरोधकाला कसं नमोरण करतो त्या पद्धतीने जर याची चौकशी झाली तर ह्याच्यामध्ये जे जे राज्यकर्ते ज्यांनी ज्यांनी निलेश गायवेडला पाठिंबा दिला त्यांच्यावर कारवाई होत झाली पाहिजे आज आपण बघितलं असेल कोथरूडमध्ये रोज मारा मारा भांडणं आणि तिथं एवढे चंद्रकांत दादा मग करतात काय चंद्रकांतदा आमच्या जाते सर्वसामान्य लोकांना अटॅक करतात कर तर गुन्हेगारांना का पाठीशी घालतात हा प्रश्न मला नेहमीच पडतो मी सकाळी उठणार हा विचार करतो की आज कोथरमध्ये काय झालं आणि ते कोथरूडमध्ये माझं परत मला आत्ता कळलं की दोन सीसीटीव्ही दोन रिव्हॉल्व्हर घेऊन मुलं पाळतात कोथुड आणि गुन्हेगारी हे समीकरण आता पुणेकरांना नवीन नाही आणि याच्यामध्ये जे पाठीशी घालतात ते राज्यकर्ते घालतात कारण राज्यकर्त्यांनी जर ठेवतं एका दिवसात हे गुन्हेगारी टीम नसेनाभूत होऊ शकते पण हे का होत नाही याच कारण ह्यांना सत्ताधारी लोक पाठीशी घालतात